नमस्कार मी पंजाब आज आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या शेताजवळ पाऊस शकतात हे कसा पाऊस पडलेला आहे आमच्या म्हणजे जवळपास दहा दिवस झालं सारखा पाऊस चालू हे वडेन आले आणि ते बांध फुटले दहा दिवसापासून आमच्या शेतामध्ये वापसा नाही आणि या ठिकाणून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एक आज एकवीस मे आज पण एकवीस मे ला दुपारी तीन नंतर राज्यात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज म्हणजे हा पाऊस पंचवीस तारखेपर्यंत खूप पडणार आहे त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठराश एकोणतीस लाख थोडा कमी पण प्रमाणात होईल पण त्याच्यानंतर मध्ये सांगायचं झालं तीस मे पर्यंत असा थोडा भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आता काय झालं नेमका पाऊस खूप झाला जमिनीमध्ये ओल देखील खूप झाली पण काय झालं शेतकऱ्यांचं शेतच दुरुस्त नसल्यामुळे अडचणी येत आहेत म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जशी वेळ भेटेल तसं काय करा तुम्ही शेत दुरुस्त करा कारण की राज्यामध्ये आता जवळपास हे पंचवीस मे पर्यंत तर मुंबई पुणे नाशिक मुंबई पुणे नाशिक नगर जिल्हा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आज देखील मुंबईला मुसळधार पाऊस असणार आहे मुंबईकरांनी सतर्क राहण्याची गरज आहे म्हणून हा अनर राज्यात मात्र दररोज दोन दोन दिवस प्रत्येक ठिकाणी मुकाम करत करत हा पाऊस संपूर्ण राज्यावर पडणार आहे विदर्भात पडणार आहे पूर्व विदर्भात पडणार आहे मराठवाड्यात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र कोल्हापूर इकडे सगळीकडेच पडणार आहे म्हणून हा आजार लागतो याचा म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस मे पर्यंत खूप जोराचा पाऊस असणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस असणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून आणखीन एक खास करून कारण की या पावसामध्ये सर्व माझ्या शेतकऱ्याला एक विनंती आहे की तुम्ही काय करा तुमची ह्या पंचवीस मे पर्यंत तुमची जनावरे झाडाखाली बांधू नका कारण की काय झालं आज आमच्या तालुक्यात देखील खूप ठिकाणी विजा पडल्यानं जनावरे खाली असल्यामुळे त्या जनावरे दगावली आणि विजा पडत असताना कडकडत असताना झाडाखाली तुम्ही देखील थांबू नका आपले पाळीव प्राणी देखील बांधू नका माझी सगळ्याला विनंती आहे कारण का की मध्ये काय झालं महाराष्ट्राभर बघितलं विजय म्हणजे खूप शेतकऱ्यांचं पशुपालन पशुधनाचं खूप नुकसान झालं माझी परत विनंती की विविध करत असताना झाडाखाली थांबवू नका डायरेक्ट घर जाऊन करा पण कुठं म्हणजे झाडा खाला निवारा घेऊ नका ही माझी विनंती आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की की म्हणजे तुम्ही काय करा तीस मे पर्यंत तुम्ही तुमचे कामं आटपून घ्या त्याच्यानंतर काय होणार आहे परत वातावरण तयार होणार आहे आणि यावरती लवकर पेरणी होणार तीनच्या दुसऱ्या आठवड्यात चांगली ट्रेनने लागले आणि लागण्या कारण की तोपर्यंत तीस मे पर्यंत पाऊस असल्यामुळे हे शेतप दुरुस्त होणार नाही कारण तुम्हाला मग दुरुस्त करण्यासाठी एक जून तीन जूनला उन्हाचा ऊन वुन, ऊन वाढणार आहे एक दोन